हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत बाहेर मिळतात तशा वाफवलेल्या उकडलेल्या शेंगा. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतल्या. आपण याला कुकरला लावून त्यासाठी साहित्य बघू. त्यासाठी साहित्य फक्त हळद आणि मीठ. एकदम बाहेरच्या शेंगा असतात, आपण बाहेर जाता खातो तशा शेंगा एकदम चविष्ट छान गरमागरम आणि स्वच्छ आपल्या घरच्या घरी केलेल्या त्या आपण आता करू तयार. हे आपण कुकरला लावून घेऊ. आपण याच्यात पाणी टाकून घेऊ. अगोदर टाकल्या अर्धा तांब्या, अर्धा तांब्या आपण आणखी टाकू. त्याच्यात टाकून घेऊ एक चमचा हळद आणि त्याच्यात दोन चमचे मीठ. पण गॅस चालू केला आता. आता आपण या कुकरच्या चार शिट्ट्या करून घेऊ. चार शिट्ट्यात मस्त होत्या, जास्त मऊ नाही, मऊ जास्त मऊ झाले की चांगली चव लागत नाही. त्याच्या मध्यम वाफलून घ्यायच्या, वाफलून उकडलेल्या त्या आपण आता कुकरला लावल्या, चार शिट्ट्या करून घेऊ. झाल्या आपल्या तयार वाफलून गरमागरम गावरान शेंगा. चला आपण आता सर्व करू. चला तर मग किचन आईच्या मधल्या वल्ली उकडलेली वाफवलेल्या शेंगा तयार झाल्या. अशा करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.